राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240. देशाच्या उभारणीत आगामी काळासाठी गाव पातळीवर सविस्तर विकास आराखडे तयार करून विविध इतर विकास योजनांचं अभिसरण करून जिल्ह्यात आदी कर्मयोगी अभियान राबवलं जाणार आहे. बाभळेश्वर इथं पार पडलेल्या 3 दिवसीय प्रशिक्षण सत्रात अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले, संगमनेर, राहुरी व पारनेर या 4 तालुक्यांमध्ये आदी कर्मयोगी अभियान राबवण्यात येणार असून 8 जिल्हास्तरीय मास्टर ट्रेनर यांच्यामार्फत 22 ब्लॉक मास्टर ट्रेनर यांचे 3 दिवसीय प्रशिक्षण सत्र संपन्न झालं. या अंतर्गत गावकरी व गावातील विविध घटकांच्या मदतीनं गावाच्या विकासासाठी आवश्यक विकास कामांची माहिती संकलित करून आराखडा तयार करण्यात येणार आहे. या उपक्रमात शेवटच्या टप्प्यावरील सेवा वितरणात परिवर्तन घडवून आणण्यासाठी प्रशिक्षित कार्यकर्ते व ग्रामपरिवर्तन नेत्यांचा गट तयार करण्यात आला आहे. या उपक्रमात जनभागीदारी व PM जनमन या योजनाचं अभिसरण करण्यात येणार आहे. धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानामध्ये जिल्ह्यातील 118 गावांमधील सुमारे 1,17,593 लाभार्थ्यांपर्यंत पायाभूत सुविधा पोहोचवण्यात आल्यानंतर या योजनेच्या माध्यमातून पुढील विकास साधण्यात येणार आहे. यापूर्वी गावाच्या उत्पन्न स्रोतावर आधारित गाव पातळीवरील वार्षिक व पंचवार्षिक विकास आराखडे तयार केले जात असत. या नियोजनाअंतर्गत योजनांमध्ये निधीच्या मर्यादा असल्यानं काही कामे ग्रामविकास विभागातर्फे केली जात आहेत. मात्र ग्रामविकास विभागाला देखील निधीची मर्यादा असल्यानं ग्रामीण व आदिवासी भागातील महत्त्वाकांक्षी विकास योजनांसाठी आदिवासी विकास विभागामार्फत भविष्यात निधी उपलब्ध करून देण्यासाठी आदी कर्मयोगी अभियान महत्त्वाचं ठरणार आहे. गाव पातळीवरील आराखड्यांचं केंद्रीय शासनामार्फत संकलित माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. 118 गावांमध्ये कर्मयोगी अभियान राबवण्यात येणार असून स्थानिक स्वयंसेवक, बचत गट, आदिवासी नेते, सेवाभावी संस्था, आशा सेविका इत्यादी अंतर्गत अंतर्भूत असणारे तसेच शिक्षक, व्यावसायिक मार्गदर्शक यांचा सहभाग असणाऱ्या सहयोगी यांच्यामार्फत आदी कर्मयोगी अभियान प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे.
नमस्कार, मी तुषार पवार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, राजूर. आज कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर येथे माननीय जनजाती मंत्रालय यांच्या मार्गदर्शनाखाली आदी कर्मयोगी अभियानाची 3 दिवसीय कार्यशाळा पार पडलेली आहे. त्यामध्ये आम्ही तालुका मास्टर ट्रेनर्स यांना 3 दिवसाचं प्रशिक्षण देऊन त्यांना अकोलेमधील 104 गावे, संगमनेर तालुक्यातील 8 गावे, पारनेर तालुक्यातील 2 गावे व राहुरी तालुक्यातील 4 गावे असे आदिवासी बहुल 118 गावांमध्ये जाऊन तिथे अभिसरणाच्या शासकीय विभागांच्या अभिसरणाच्या माध्यमातून त्या गावांचा कायापालट करण्यासाठी हे अभियान अतिशय उपयुक्त ठरणार आहे. यामध्ये त्या गावांमध्ये जाऊन तिथला व्हिलेज ॲक्शन प्लॅन तयार करून तो केंद्र शासनास सादर करावायचा आहे. डिस्ट्रिक्ट प्रोसेस लॅबमध्ये विविध विभागाच्या 22 तालुका मास्टर ट्रेनर्स यांनी सहभाग घेतलेला आहे आणि ही कार्यशाळा अतिशय उत्स्फूर्तपणे पार पडलेली आहे. सदर कार्यशाळेसाठी आम्हाला माननीय जिल्हाधिकारी महोदय श्री पंकज आशिया सर, तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आनंद भंडारी सर आणि प्रकल्प अधिकारी श्रीमती देवकन्या बोकडे मॅडम यांचे चांगले मार्गदर्शन लाभले.
ह्या प्रोसेस लॅबमध्ये मी सचिन बनकर DMT या नात्याने मी ह्या सर्व अभियानामध्ये समावेश होता. खूप छान अभियान आहे हे आणि मला नक्कीच खात्री वाटते की याची जी कार्यकारिणी जी संरचना केली आहे ही नक्कीच ट्रायबल भागाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आणि त्याला गती देण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आणि मला सगळ्यांना असं आवाहन करायचं आहे की ज्यावेळेस व्हिलेज ॲक्शन प्लॅन बनवत असेल त्यावेळेस सर्वांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घ्यावा आणि 2 ऑक्टोबरच्या ग्रामसभेमध्ये याला मंजुरी द्यावी.
कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क 9850620846.